झूम होत नाही बा याचा. होते, होते. Sangrampur तालुक्यात जोरदार पाऊस सुरू. पावसाळा सुरू झाल्यापासून Sangrampur तालुक्यात असा जोरदार पाऊस सर्वप्रथमच होत आहे. Sangrampur तालुक्यात पावसाने जोरदार बॅटिंग लावली असेल. शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. संग्रामपुरात पुन्हा एकदा जोरदार पाऊस सुरू झाला आहे. अनेक दिवसापासून पावसाने विश्रांती घेतली होती. आज मागील एका तासापासून जोरदार पाऊस सुरू आहे. आमच्या MarathiMajha न्यूज चॅनलला अद्यापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करावे. मराठी माझाचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. आपल्या तालुका ठिकाणी पाऊस सुरू आहे की नाही याबाबत आम्हाला सुद्धा माहिती द्या.
हा.
प्रशासनाने नदीकाठच्या लोकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात येत आहे.
मागील 2 ते 3 दिवसा अगोदर वारी हनुमान धरणाचे 2 दरवाजे उघडण्यात आले होते. या पावसामुळे धरणात पाणीसाठा मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. तरी नदीकाठच्या लोकांना प्रशासनाच्या वतीने सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. आधी बंद करू का? बोला ना या.
या इथं.
आपल्यासोबत
काय करता काय? काय बोलू तू?
शेतकरी समाधानी असते बोलले, असं काही बोला. आपल्यासोबत पत्रकार रवींद्र सिरस्कार आहेत. असा या ना.
नमस्कार.
अरे बोला ना, बोला ना काही.
तुम्ही म्हणायला पाहिजे होतं की बा तुम्ही या पावसात काय तुम्ही.
बोला.
जाऊ दे, जाऊ दे.
बोला.
अरे वा, तुफान आहे बा.
बापूजी घ्या, बापूजी.
अरे वर घ्या ना वर. ते झाडं दाखवा ना तिकडचे पानं दाट दिसून राहिले.
बापूजी म्हणा, बोलता का म्हणा.
बस करा बंद. बापूने बोलायला लावा, बापू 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 बोलता ना हो. काही बोला ना, बोलता ना.
शेतकरी सुखी झाला म्हणा, सांगा दाखवतो का?
अजून काही खरं नाही आहे.
नाही नाही, शेतकरी सुखी झाला. आजपर्यंत असं पाऊस झाला नाही, असं कसं झाला?
आज पहिल्यांदा असा पाऊस पडून राहिला की याच्यामुळे शेतकरी सुखावला आहे. नाही तर आतापर्यंत जिंदगीभर झडीसारखा पाऊस होता.
आतापर्यंत संग्रामपूर तालुक्यात नदी नाल्यांना पूर सुद्धा आले नाही.
कुठेच डब्बा पण थांबलेलं नाही. आता हा पहिला पाऊस आहे.
आता या असा हा पहिला पाऊस आहे ना.
हा.
तुम्ही भिजले बा.
थांबले. बरं आहे ना?
MarathiMajha. हमारे परमनंट दिसते का? परमनंट दिसते. हा पहिल्यांदा झाला पाऊस. हा खतरनाक पाऊस पडला बा.
हे मोठी नदी आहे म्हणून ठीक आहे. त्याच्यानंतर तसंच होत आहे.